हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त चमचमीत असा आपला सोयाबीन पुलाव किंवा सोयाबीन फ्राईड राईस करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, सोयाबीन घेतले आहेत. हे बारीकवाले सोयाबीन असतात ना, सोया चंक्स छोटे, ते मी घेतले आहेत. तुमच्याकडे जे मोठे असतील तर तुम्ही मोठे पण वापरू शकता. तर ह्याला मी आधी स्वच्छ धुवून घेतले, 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आणि मी अर्धा तास हे भिजवून ठेवले आहेत. हे बघा, छान असे आपले भिजले गेलेले आहेत आणि असं दाबून दाबून आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा, पाणी सगळं काढून आपल्याला नुसती असेच पिळून घ्यायचे आहे. सोयाबीन असे आपल्याला पिळून घ्यायचे आहे. तर मी सगळं पाणी काढून पिळून घेते आहे. हे बघा, सगळे मी सोयाबीन पिळून घेतलेले आहे. आता मी हा भात वाफवून घेतलेला आहे. तो मी साधा भात घेतलेला आहे, तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. मी काय केलं, टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं. त्याच्यामध्ये मी हे 2 कप बासमती तांदूळ आहे साधा, तो ॲड केला. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा तेल टाकून मी सगळं भात छान असा मी शिजवून घेतलेला आहे. हे बघा, व्यवस्थित मी भात शिजवून घेतलेला आहे. आता मी हे साईडला ठेवते आहे. आणि ह्याच्यामध्ये ॲड करायला मी ह्या काही भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये मी फक्त काय केलं आहे, मोड आलेले मूग घेतलेले आहे, हे मटार आहे, एक बटाटा बारीक कापून घेतलेला आहे, एक मी शिमला मिरची घेतलेली आहे आणि हा मी एक कांदा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी जर दुसऱ्या भाज्या असतील, बीन्स वगैरे किंवा रंगीत शिमला मिरची, तर त्या पण तुम्ही घेऊ शकता. आणि मी ह्याच्यामध्ये रुटीन मसाले, आपले जे घरगुती मसाले आहेत ते वापरणार आहे. पण तुम्हाला जर आणखी हॉटेल स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल करायचं असेल ना, तर तुम्ही काय करा, जो रेडीमेड फ्राईड राईस मसाला मिळतो तो तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा पावभाजी मसाला पण ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर चला आता रेसिपी करायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर आपण कोणी आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल, Nutan's recipesमध्ये नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Nutan's recipesला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंट करा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर चला आता आपण गॅसकडे जाऊया. सोया फ्राईड राईस करायसाठी मी तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे कांदे ॲड करूया. आता या भाज्यांमधलं मी सगळं पाणी काढून घेते आहे. कांदा ना थोडासा ट्रान्सपरंट झाला ना की आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक कापलेला लसूण ॲड करायचा आहे.
मी हा तुम्हाला सिंपल सोपा एकदम माझ्या पद्धतीने दाखवत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागतो, टेस्टी लागतो एकदम. आता आपण ह्या ज्या भाज्या धुवून ठेवल्यात ना ते ॲड करूया. या भाज्या शिजायसाठी आपण हे झाकण ठेवूया आणि 2 मिनिटाभर भाज्या आपल्या व्यवस्थित शिजवून घेऊया, कारण बटाटे कच्चे आहेत, बटाट्याला शिजायला जरासा वेळ लागतो, म्हणून 2 मिनिटं झाकून शिजवून घेऊया. 2 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आपण. आता आपण शिमला मिरची ॲड करूया आणि हे जे सोयाबीन आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आलं, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे, ती ॲड करते आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही जर रेडीमेड फ्राईड राईस मसाला ॲड करणार असाल ना तर मीठ थोडं कमी ॲड करा, कारण रेडीमेड जो फ्राईड राईस मसाला असतो त्याच्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं. झाकण ठेवूया आपण आणि मंद गॅसवरती आणखी 2 मिनिटं छान असं सोयाबीन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण उघडूया. आता ना ह्याच्यामध्ये मी हे ऑरेगानो ॲड करते आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल ते पण तुम्ही ॲड करू शकता. थोडीशी आपण ब्लॅक पेपर पावडर ॲड करूया. मी थोडीशी लाल मिरची पावडर ॲड करते, कारण मी हिरवी मिरची यातमध्ये ऑलरेडी ॲड केलेली आहे. आपण जे पेस्ट ॲड केली ना, आलं आणि हिरवी मिरची कोथिंबीर, म्हणून मी लाल मसाला कमी ॲड करते आहे. थोडासा मी धने जिरे पावडर आणि हा गरम मसाला. पण जर तुम्ही रेडीमेड फ्राईड राईस मसाला ॲड करणार असाल ना तर घरगुती मसाले स्किप केले तरी पण चालतील, कारण रेडीमेड जो फ्राईड राईस मसाला येतो त्याच्यातच सगळे फ्लेवर्स असतात. तुम्ही ह्याच्यामध्ये पनीर पण ॲड करू शकता. पनीरचे क्यूब्स करून ह्याच्यामध्ये ॲड करा, खूपच छान लागतं. आता आपण जो भात केलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये भाज्याची क्वांटिटी वाढवायची असेल तर वाढवू पण शकता.
झाकण ठेवूया आणि आता फक्त आपल्याला एकच मिनटं वाफ द्यायची आहे. 1 मिनटं झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आहे. तर हे बघा, मस्त गरमागरम असा आपला सोयाबीनचा पुलाव तयार झालेला आहे. म्हणजे सोयाबीन फ्राईड राईस तयार झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर फ्रेंड्स, हे बघा, मस्त आपला सोयाबीनचा चमचमीत पुलाव तयार झालेला आहे. सोयाबीन फ्राईड राईस मी काकडी, टोमॅटो आणि ताकाबरोबर सर्व केलेला आहे. तुम्हाला जर चीज आवडत असेल ना तर वरती तुम्ही चीज पण ॲड करू शकता. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.